त्या भुजबळपेक्षा लय बेकार निघला रे तू.
एवढी आम्हाला घाण गोष्ट बोलून.
अहो, काय तुम्हाला घाण बोलली का तुमच्या?
अहो, आमच्या योद्ध्याच्या विरोधात बोलणं म्हणजे काय आहे? आज त्या माणसानं आमच्या समाजासाठी काय केलंय?
बरं बरं केलो आपण म्हणजे विषय संपला.
त्या लाटेत काय बोलायला ना?
विषय कोणता चालला आहे? त्याविषयी आपण कोणताच करायचं नाही.
नाही नाही, तुमच्या नेत्याचं समर्थन करायचंय काय? जाहीररित्या करा, बघू, रस्त्यावर उतरा.
नाही.
किती गांडीत दम आहे तुमच्या बघतो मी बी.
बरं, काय अडचण नाही.
कोण आता ते त्याला सांगा, तुम्ही कोणाच्या जीवावर बोलल्या ते बघू.
गावाने एक एक घर आहे तुमचं.
आमच्या समाजाच्या जीवावर पोट भराल्या.
प्रत्येकाला स्वतःचं मत मांडण्याचा अधिकार आहे. तू फडणवीसला शिव्या देऊ शकतो, तू शिंदे साहेबांना बेमान म्हणू शकतो, तू त्या अजित पवारला शिव्या देऊ शकतो, परंतु तुला जर बोललं तर तुझे लोक येऊन घरी येऊन त्या त्या भागातल्या लोकांना दमदाटी करतायत का? तुझी दमदाटी सहन करायची आहे लोकांनी कशामुळं? माझी विनंती आहे त्या त्या भागातल्या लोकांना, जर तुमचं मत तुम्ही व्यक्त करत असाल आणि हा माणूस अशा पद्धतीमध्ये जर त्याचे गुंड तुम्हाला घरी येऊन धमक्या देत असतील आणि तुमच्याकडनं माफी मागून घेत असतील जबरदस्ती, तर तुम्ही 112 नंबरला फोन करा. पोलीस तुमच्या त्या ठिकाणी येतील, ह्यांच्यावर गुन्हे दाखल होतील, हे सहन केल्या जाणार नाही. तुझे जे काय 2-4 गुंड तू पाळून ठेवलेले आहेत ना, ते गावोगावी जाऊन जी दहशत घालतायत त्याच्या विरोधात मी अर्ज देणार आहे आता. हा, मी अर्ज देणार आहे त्यांच्या विरोधात मध्ये की ही गुंडशाही खपवून घेतली जाणार नाही. छत्रपतींचे विचार रुजवा ना तुम्ही लोकांमध्ये, तुम्ही जरांगेचे विचार का रुजवताय? हा, त्याचा जय म्हणा म्हणून लोकांना का तुम्ही जबरदस्ती करताय? कशामुळे त्याचा जय म्हणायचा आम्ही? काय त्याचं कर्तृत्व आहे समाजासाठी? 6 महिन्याचं त्याचं कर्तृत्व आणि त्याच्यामुळे आम्ही त्याचा जय करायचा आहे का? कर ना त्याचा प्रचार की आता आपल्याला भेटलेलं टिकलं पाहिजे. नाही, तुला त्याच्याशी काहीच घेणं देणं नाही. सगळे सोयरे, अरे काय तो सगळ्या सोयऱ्याने एवढं फार मोठं तुझं घर भरणार आहे रे बाबा? काय घर भरणार आहे? काहीतरी आपले टिमकं एखाद्याला लहान लेकराचं नसतं का? त्या यात्रेत गेले की त्याला ती शिट्टीच पाहिजे, त्याला ते खेळणंच पाहिजेत आणि ते घेऊन नाही दिलं म्हणून ते तिथंच लोळत बसतं आई वडिलांचा हात सोडून. तसं याचं झालंय, मला तेच पाहिजेत, मला ते गुडगुडच पाहिजेत म्हणून बसतं तिथं पाय खोरत. अशी या जरांगेची तरा झाली. अरे करोडो मराठा तुझ्या मागं होता बाबा, कसा विसरलाय तू की आपण काय गुडगुडी वाजवायला लागलो, आपण कुठला हट्ट धरून बसलोय. अरे तुझ्या एका फोनवर आहे ना मंत्रालय दणाणून गेलं असतं, एवढं तू मिळवलं होतं, पण सगळं घालवलंय जरांगे तू. हा, त्या एका आहे ना नासक्या माणसाच्या नादी लागून आहे ना तू सगळं घालवलं, एवढं लक्षात ठेव. एवढी पावर तू मिळवली होती ना की तुझ्या एका फोनवर कितीतरी मुलांना नोकऱ्या लागल्या असत्या, एवढं लक्षात ठेव. एवढी पावर तू मिळाली होती, कितीतरी वर्षानंतर असा नेता आहे ना खरंच मिळाला होता समाजाला. परंतु तुझं आमच्या समोर सगळं काही येत होतं तरी आम्ही शांत बसत होतो की नाही असाही एखादा पाहिजे, असू देत, जाऊ दे ना. आम्हालाही असं वाटत होतं की तुम्ही फक्त त्याचा वापर करून घेताय जसा त्याने आपला वापर केला आतापर्यंत. बारामतीच्या काड्या करणाऱ्यांनी ना जसा मराठ्यांचा वापर केला आतापर्यंत ना त्याच्या राजकारणासाठी, तसं आम्हाला वाटत होतं आता जरांगे ना त्याचा वापर करत असणार आहे, मराठ्यांना आरक्षण मिळवून द्यावं म्हणून. परंतु तुझ्या ज्या जुन्या क्लिप बघितल्या ना त्यावेळेला कळलंय, अरे बापरे, तू तर लय रुजलेला आणि गाजलेला त्याचा भक्त आहे जुना.
तू रुजलेला आणि गाजलेला भक्त आहे त्याचा जुना चांगला असा. तुझ्या अंगा अंगात मध्ये धमन्यांमध्ये फक्त शरद पवारच धावतोय बस. तुझ्या डोक्यात मध्ये त्याचाच मेंदू आहे रे बाबा, त्याचेच विचार आहेत. तुझ्या डोक्यांमध्ये छत्रपतींचे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार नाहीयेत. तुझ्या डोक्यामध्ये शाहू फुलेंचे विचार नाहीयेत. तुझ्या डोक्यांमध्ये कसं राजकारण करायचं ना त्या माणसाचे विचार आहेत. हा, कशा पद्धतीत मध्ये पावसात ओलं व्हायचं, कशा पद्धतीत मध्ये पब्लिकला उल्लू बनवायचं, कशा पद्धतीत मध्ये शीट निवडून आलं पाहिजेत, त्या माणसाकडे या सगळ्या गोळ्या आहेत आणि त्या सगळ्या गोळ्या तुला चारल्या होत्या त्यांनी. कसं येड्यात काढायचं पब्लिकला, त्याचं नाही का? पावसात ओला झाला आणि महाराष्ट्रात मध्ये जो त्याच्या पक्षात नाही त्याने सुद्धा त्याचा फोटो ठेवला स्टेटस. यांचं दुपारची बाईट आहे बघा ना, की तुम्ही फक्त माझ्यावर आहे ना SIT स्थापन करा. ज्या मुलांनी आत्महत्या केली ना, ज्यांच्या कुटुंबातल्या मुलांनी आत्महत्या केली त्या कुटुंबाला मी तुमच्यावर 302चे खटले भरायला लागले. अरे वा, आता हा एक नवीन कायदा. म्हणजे जे माणूस हा बोलतोय ना ते असंविधानिकरित्याच, संविधानिक कुठंच याच्या याला संविधानाचा गंधच नाहीये, संविधान या माणसाला पटतच नाही. दुसरी गोष्ट मला आवर्जून सांगायची या ठिकाणी, ज्या भाजपच्या काही महिला भगिनी त्याला भेटायला गेल्या होत्या, मुळात तर पहिली अर्वाच्य भाषा त्यांच्या मुलांनी तिथं केलेली आहे. आज मी एक व्हिडिओ बघितला, टोचून बोलत होता, हे पक्षाची रुमाल का तुमच्या गळ्यात? अरे त्यांच्या गळ्यात तर पक्षाची रुमाल आहेत, तू तर फार ऑपरेशन करूनच आतमध्ये ते घड्याळ टाकलं का काय काय माहिती, म्हणून ते घड्याळ आहे ना तिकडे गेलंय त्या शरद पवार याच्याकडे, अजित पवाराकडे. आता तुतारी घे टाकून, तुतारी टाकून घेतो आता. तिला बोलतोय तू त्या महिलेला की हा पक्षाचा रुमाल का, तू तुतारी नाही तर घड्याळ आहे ना ते तुतारी घे आता ऑपरेशन करून टाकून तुझ्या ह्याच्यात शरीरात मध्ये. त्या महिला भगिनी जर तुला तिथं बोलायला आल्या तर ना मान सन्मान देणं तुझं काम होतं, तुझी गुरमी बघ त्यांच्याशी बोलताना, हा हो जा जा बाजूला बाजूला, हो हो. त्या संविधानाची प्रत तुला देताय तर तू काय म्हणतो कुठलं पुस्तक आहे? अरे तू म्हणायचं होता हा ग्रंथ मला देताय का, तो ग्रंथच आहे. आणि त्यांना विचारतो हे पुस्तक त्यांना पण द्या, तुमच्या नेत्याला पण द्या. अरे त्या देवेंद्र फडणवीसने उगाळून पिलेलं आहे ते पूर्णपणे, संविधान त्याचं पाठ असणार एवढं लक्षात ठेव. त्याला नको सांगू तू द्यायला. हा, तो संविधानाचा अपमान होईल असं कधीच तुझ्यासारखं वागत नाही, बोलत नाही. काय करायचं ना तो राजकारण करत असेल, पण संविधानाचा अपमान होईल असं तो आहे ना वागतही नाही, बोलतही नाही. जरांगे तुझे ते गुंड जे काय असतील ना न शिकलेले, ज्यांना घरात पण कोणी विचारत नाही, ज्यांचे लग्न होत नाही म्हणून चौकात बसतात आणि तेच तुझ्या मागे आता फिरायला, त्यांना सांग लोकांना जाऊन आहे ना सर्वसामान्य पब्लिकला जाऊन छळू नका. जर त्यांचे विचार कोणी मांडत असेल त्यांना धमक्या देऊ नका, त्यांच्याकडनं जबरदस्ती ना माफीनामा घेऊ नका. ही समाजाने ओवाळून टाकलेले ते घरच्यांनी फेकून दिलेले काम नाही करत म्हणून. ज्याच्या ज्याच्या दारात ही लोक येत असतील ना एवढं लक्षात ठेवा, ज्यांच्या दारात ही लोक येत असतील ना गुंडगिरी करायला 112 नंबरला फोन करा, पोलीस तुमच्या दारात येतील. हुकुमशाही चालणार नाही एवढं लक्षात ठेवा. तुमच्या चुकीच्या गोष्टींना तुम्ही आमच्यामध्ये का रुजवायचा प्रयत्न करताय? समाजामध्ये तुम्ही चुकीच्या गोष्टी रुजवण्याचा प्रयत्न का करताय?
त्या कुठल्या तरी राजकीय नेत्याचे विचार तुम्ही आमच्यामध्ये का रुजवण्याचा प्रयत्न करताय? जाणता राजा तो तुमच्यासाठी असेल, आमच्यासाठी जाणता राजा फक्त एकच एकच. तुझं 2021 बघितलंय मी. जाणता राजा तुला कुणी दिली रे? तुला कुणी अधिकार दिलाय? कुणी अधिकार दिलाय तुला की त्या शरद पवाराला जाणता राजाची उपमा दे म्हणून? हा, हिथं जाणता राजा एकच आहे जरांगे, फक्त माझे छत्रपती. तू ना, तुला काय चाटायचे त्याचे ते चाट, आमच्या छत्रपतींची उपमा कुणाला द्यायची नाही. हा, क्रांती सूर्य म्हणे, क्रांती सूर्य एकच होऊन गेलेत ज्योतिराव फुले, पुन्हा क्रांती सूर्य दुसरा होणे नाही. हा, महापुरुषांच्या ज्या पदव्या आहेत ना त्या तुला नको घेऊ. 6 महिन्यामध्ये शिकवण देतोय तू, काय शिकवण देतोय मुलांना सांग ना. हा, नेत्यांना शिव्या घाला कशामुळं? कारण काय? अरे कारण तसं असेल तर नक्कीच शिव्या घाला, तुमच्या बरोबर मी सुद्धा सोबत असेल तुमच्या. काही कारण नसताना उठायचं आणि कुणालाही शिव्या द्यायच्या, काही कारण नसताना उठायचं आणि कोणालाही फोनवर बोलायचं, काही कारण नसताना उठायचं आणि कुणाच्याही जातीला शिव्या द्यायच्या. अरे हे मराठे नाहीयेत जरांगे, हा हे मराठे नाहीयेत. अभ्यास कर पहिला, छत्रपती काय होते ते अभ्यास कर पहिला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काय केलं ते, आणि नंतर समाजासाठी लढायला उतर मैदानात मध्ये. तुझा जो डोकं आहे ना, आता जे किडे तुझ्या डोक्यात वळवळतात ना ते सगळे राजकारणी किडे आहेत. राजकारणी किड्याचा माणूस आमच्या समाजाचं कधीच भलं करू शकणार नाही, एवढं लक्षात ठेव. राजकारणी किड्याच्या माणसामुळेच आहे ना आज आमच्या समाजाचं वाटोळं झालेलं आहे. आमच्या हक्काचं जे आरक्षण होतं ना, फक्त यांनी डेटा न दिल्यामुळं ते आमच्या हातून गेलेलं आहे. आणि एवढे वर्ष माझा समाज वंचित राहिला आरक्षणापासून, त्याची पुनरावृत्ती तू करतोय का आता? तो संपत नाही तर तू उभा राहिला का आता आमच्या मुळावर? त्याने काय केलं? त्यांनी तेच केलंय ना, सर्वसामान्यांच्या मुलांना गुंडगिरी काय केलंय त्यांनी? तरी छाती त्याची चोळणं पार नाही का त्याला, इतक्या दिवस कधीच त्याच्या छातीत दुखलं नाही, पण आता त्याच्या छातीत दुखायला लागलं का तर पब्लिकच जाईना, पब्लिकच जाईना. पब्लिकनी पाठ फिरवलंय, समाजाने पाठ फिरवलीये, समाजाला या माणसाचा खरा चेहरा दिसलाय. कारण याच्यामुळं हजारो मुलांवर गुन्हे दाखल झाले. लक्षात ठेवा, ज्यांच्या ज्यांच्यावर गुन्हे दाखल झाले तुमचा फक्त जामीन करून देण्यात येईल, नंतरच्या केससाठी तुम्हाला तुमच्या खिशातून पैसे भरावे लागतील. आणि याचं जिवंत उदाहरण माझी विनंती आहे समाजातल्या त्या मुलांना ज्यांच्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत ना, त्या मुलांनी पुढे येऊन बोलावं की आता त्यांचा खर्च कोणता नेता करतोय. त्यांनी ठोक मोर्चाच्या वेळेस आबा पाटलाच्या सांगण्याहून तोडफोड केली. आबा पाटील आता त्या लोकांना पैसे देतोय का? आबा पाटील कुठं बसलाय? मंत्रालयामध्ये मस्त बसलाय तो, कमावतोय त्याचं ते.
हुकूम दिले इकडं लोकांना, करा तोडफोड, करा दंगली, करा जाळपोळ. देणार आहे का तो बरोबर भरपाई करून? आता नाही. आता कुणाच्या खिशातले पैसे जातात? मुलांच्या खिशातले पैसे जात आहेत. आता कुणाच्या कष्ट करावं लागतात त्यांना? शेतकऱ्यांची पोरं होती जी दंगलीत सामील झाली होती ना, ती शेतकऱ्यांची पोरं होती, कष्टकऱ्यांची पोरं होती. काय केलंय त्याची पुनरावृत्ती पुन्हा तू चालू केली ना, फक्त तू फार भावनिक केलं बाबा समाजाला. त्या भागामध्ये 7वीपर्यंत शिकलेले असून मला चांगली हिंदी येते, ह्याला येत नसेल का? हे येडं बनवण्याचं साधन होतं समाजाला दाखवण्याचं. मी किती साधा माणूस आहे, मी किती सरळ आहे की मला साधी हिंदी सुद्धा येत नाही. हा जो एक एक शब्द हिंदीचा बोलतोय ना मधी मधी, तो अगदी स्पष्ट असतो बघा. म्हणजे हे कळून जातंय की ही स्क्रिप्ट आहे ना तयार केलेली आहे हास्य जत्रेची. 40 वर्षानंतर रायगडावर गेलाय तो. का बरं त्याला रायगडावर जायची वेळ आली 40 वर्षानंतर? का रायगडावर जायची वेळ आली 40 वर्षानंतर? 40 वर्ष का रायगडावर गेला नाही? कारण काय? ह्याला कुणी अडवलं होतं? ह्याचे कोणी हात धरले होते? ह्याचे कोणी पाय धरले होते? सांगा ना, का गेला नाही हा माणूस 40 वर्ष रायगडावर? कारण काय? म्हणजे ही नौटंकी करायची आणि समाजाची कुठेतरी दिशाभूल करायची आणि सांगायचं परत आम्ही पुरोगामी विचाराचे. अरे वा, मग तुम्ही जर पुरोगामी विचाराचे आहात तर कशाला गेलात माझ्या राजाच्या पायाशी? गरज नाहीये तुमची, तुमच्यासारख्या नेत्यांची.